पोल्ट्री फार्मच्या दुर्गंधीमुळे परिसरामधील नागरिक हैराण झाले आहेत. राहुरी तालुक्यातील संक्रापूर शिवरस्त्यावरती अनधिकृतपणे पोल्ट्री फार्म उभारल्यानं पोल्ट्री फार्मच्या जवळ राहणाऱ्या रहिवाशांना नाहक त्रासाचा सामना करावा लागतोय. पोल्ट्री फार्ममुळे घाणीचे साम्राज्य पसरले, त्यामुळे मोठ्या प्रमाणात माशा घरामध्ये येत आहेत, तर दुर्गंधीमुळे नागरिकांचं आरोग्य देखील धोक्यात आलंय. प्रशासनाला वारंवार सांगून देखील प्रशासन लक्ष देत नाहीये, त्यामुळे नागरिकांनी आंदोलन करण्याची तयारी केली आहे.
आमच्या घराजवळच पोल्ट्री फार्म फा पोल्ट्री आहे आणि आमच्या घरी भरपूर माशा जा जमलेल्या आहे. आम्हाला स्वयंपाक करताना सुद्धा माशा आमच्या कालवणात भाकरीत पडतात आणि भांड्यावर बी म अशा पडत्या तर ते भांड्याला सगळी डाग. झोपताना पण माशा साऱ्या अंगावर लोळत्यात, साऱ्या घरामध्ये माशा. आणि पीठ मळताना सुद्धा त्या पिठावर सुद्धा माशा ल पडत्या तर पीठ फेकून द्यावं लागतं काही वेळेस. जेवणात माशा पडत्यात, लेकरा बाळाला खाताना सुद्धा त्याच्यात माशा पडत्यात. पोरांचे जेवणं काही वेळेस फेकूनच पण द्यावं लागत्यात आणि त्यांना थंडी ताप येतो, पोटं दुखत्या. माझं तर एक तर पिशवीचं ऑपरेशन झालेलं आहे. त्या त्याच्या त्या पर कोंबड्याच्या वासाने मला खूप त्रास होतो, उलट्या होत्या, पोटात दुखतं. आणि माझी मागणी अशी की ही पोल्ट्री फार्म आहे ना बंद झाला पाहिजे. आम्हाला याच्यापासून लय त्रास आहे, कारण आहे ना फोनवर सुद्धा बोलताना तो वास सुटला तर आहे ना मला असा दम लागल्यावानी होतं आहे, फार तकलीफ होती त्याची. आणि एक तर आहे ना त्यांनी संडास बाथरूमचं पाईप आमच्या चारी दारासमोर सोडलेला आहे, त्याच्यापासून आम्हाला कितकं पण वास पण येतो, तकलीफ होती कितकं पण.
संतोष साळुंके, सी चोवीस तास, शिर्डी.